सध्या विधानभवन परिसरामध्ये congress नेते satej patil बोलतायत, थेट जाऊया.
कारण की पहिलं नॅचरल अलायन्स जो आमचा महाविकास आघाडीचा आहे, uddhav thackeray साहेबांच्या बरोबर, आदरणीय jayant patil साहेब राष्ट्रवादी बरोबर, त्या ठिकाणी पहिलं आम्ही तीन लोक तरी पहिलं बसलो पाहिजे आणि ते बसल्यानंतर मग कुणाला बरोबर घ्यायचं, कोण कुणाचे प्रस्ताव काय आहेत यावर विस्तारानं भविष्यकाळात चर्चा होईल.
पाच तारखेला जो जल्लोष मेळावा होणार आहे त्यावर congress म्हणजे त्यावर काँग्रेसची नेमकी भूमिका काय? कारण सुरुवातीला काँग्रेसनं त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला होता. uddhav thackeray आणि राज ठाकरे तर एकत्रित जल्लोष मेळावा करतातच आहे, परंतु त्याला शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळते आहे. congress या जल्लोष मेळाव्यात सहभागी होईल?
नाही, मी याबाबत अधिकृतरित्या प्रदेशाध्यक्ष त्याबद्दल भूमिका जाहीर करतील, मी जाहीर करणं संयुक्तिक नाही. परंतु शेवटी हा मुद्दा महाराष्ट्राच्या हिताचा होता, marathi माणसाच्या हिताचा होता, आमची अस्मिता या भाषेबद्दलची होती, म्हणून पाच तारखेच्या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला होता. आज या निर्णय सरकारनं मागं घेतलाय, परंतु कमिटीचा कमिटीचा हर्डल त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि म्हणून या संदर्भातली भूमिका प्रदेशाध्यक्ष जाहीर करतात. Thank you.
Congress नेते satej patil बोलत होते विधानभवन परिसरात. आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि यावेळी वक्तव्य करताना त्यांनी आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा चर्चा केली आणि आमची नैसर्गिक युती पहिली uddhav thackeray असल्याचं त्यांनी म्हटलंय. आम्ही तिघे म्हणजे तीन पक्ष एकत्र बसून कोणाला महाविकास आघाडीत घ्यायचं असं ठरवू असंही ते म्हणाले.